समोर एक रेल्वेतील प्रसंग आपल्या शाळेतील विद्यार्थी शा सादर करत आहे. तर ते सादर करण्याआधी मी तुम्हाला काही प्रश्न विचारू इच्छिते. तुम्ही रेल्वेने प्रवास केला आहे का? तुम्हाला कुणाला कुणाला खिडकीजवळ बसून प्रवास करायला आवडतो? खिडकीजवळ प्रवास कर बस करून करायला खूप आवडतो. तर तिथे काय लिहिले असतं तुम्ही कधी वाचलं आहे का? काय लिहिलेलं असतं? तर यावरच आधारित ही मुलं काही एक प्रसंग सादर करणार आहेत, तो तुम्ही बघावा.
दादा, तुम्हाला एक विचारू का?
विचार ना.
तुमचं शिक्षण किती झालंय?
तुला काय करायचंय? दहावी पास आहे.
दादा, तुम्हाला शिक तुम्हाला वाचता येते का?
हो, येते ना, म्हणूनच तर पेपर वाचतोय ना.
दादा, तुम्हाला वाचता येते, इथं काय लिहिले वाचा बरं.
येते, थुंकू नका.
दादा, इथं लिहिले तरी तुम्ही इथे थुंकलात.
हो, थुंकलो तर तुला काय झालं? गाडी काय तुझ्या बापाची आहे का?
अहो दादा, गाडी माझ्या बापाची नाही व तुमच्या बापाची नाही, म्हणजे काय घाण करायची का? जर तुमची गाडी असेल तर तुम्ही त्या गाडीत अशीच घाण करतात का?
हो, माझं चुकलं. ह्यापुढे मी कधीही घाण नाही करणार.
बघा मुलांनो, आपण या छोट्याशा प्रसंगातून काय शिकलो? आपण जेव्हा म्हणतो की ही वस्तू माझी आहे, तेव्हा आपण तिची जितकी काळजी घेतो तितकी आपली म्हटल्यावर घेत नाही. रस्ते, बस, रेल्वे ही राष्ट्रीय म्हणजेच देशाची संपत्ती आहे. तिच्यात कचरा न करणे, तिला घाण न करणे, तिचे नुकसान न करणे हे आपले कर्तव्य आहे. धन्यवाद.